सावळ्याची जणू सावली या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की सारंगची आई म्हणत असते की बास झालं आता, खूप वेळ वाट बघितली आपण त्या मुलीची. तर सारंग म्हणत असतो की आई थांब, येईल ती. त्यानंतर ती म्हणत असते की अरे किती उशीर झालं, एवढा वेळ आपण कधीच कोणाची वाट बघितली नाही आणि ती मुलगी आता इथे नाही म्हणजे तिला आपण तिची प्रायोरिटी वाटतच नाही. त्यानंतर मग सारंग म्हणतो की ठीक आहे आई, मी घेतो गुढी उभा करायला. तो गुढी उभा करायला जातो. त्यावेळेस अस्मीही पाठीमागून जाते आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवत म्हणते की काही मी मदत करू का? तर सारंगचं तिकडे दुर्लक्ष होतं, त्याच्या हातातून ती गुढी सुटते आणि खाली पडते. तर इकडून खूप धावत पळत सावली आलेली असते, धावत असते. ती पोहोचणारच त्याच्या अगोदर तिला एक फोर व्हीलर धडक देते आणि ती त्याला आडवी गेलेली असते असं आपल्याला पाहायला भेटते. तर इकडे गुढी मात्र खाली पडलेली असते आणि सगळेजण शॉक झालेले असतात की गुढी का पडली. तर आता येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेलच की सावलीला किती लागलं आहे आणि पुढं काय झालेलं आहे ते येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.